चांगल्या व्यक्ती बरोबरही अपवादापर्यंत गोष्टी घडतात चांगलं काम करून देखील माझा पराभव झाला मी आज गणपती दिवस सांगतो की माझ्या इतकं काम गोरगरिबांसाठी महाराष्ट्रामध्ये जेवढे खासदार होते पोलीस केलं नसेल जेवढं मी काम केलं होतं नैसर्गिक प्रक्रिया होती परमेश्वराला मान्य नाही जेवढे तुम्ही चांगलं काम करता तेवढे तुमचे शत्रू वाढतात आणि शत्रू हे घराबाहेरही असतात घरामध्येही असतात आणि सगळे एकत्रित येऊन मला संपवण्यासाठी एकत्र आले तरी मी लढलो आणि अवघ्या पंधरा वीस हजार महिलाचा फरक राहिला फक्त काही हरकत नाही पण आमच्या परिवारामध्ये कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून नामणी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील आणि मी असेल आमचा रोष आणि द्वेष सगळ्यांना यासाठीच आहे की आम्ही सर्वसामान्य माणसांसाठी काम करतो याच्या इकडे कुठलाही काम ना कधी सत्तेचा उपभोग आम्हाला त्यामध्ये घ्यायचा असतो आणि म्हणून अनेक वर्षानंतर मला अभिमानाने सांगू वाटतं की श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न आपण मार्गी लागला पाचशे अठ्ठ्याण्णवच्या सगळ्या लोकांना ऑर्डर मिळाला आणि दहा वर्ष पूर्ण झालेल्या लोकांच्या देखील परीक्षा घेऊन त्यांना देखील संस्थांच्या अस्थापनेवर घ्यायची जबाबदारी सुजय विखे पाटलांची त्यामुळे हे दिसतात हे कधी त्यांच्या घरच्यांचे झाले नाही तर ना तुमचे कधी <laughs> <नहीं, नहीं, नहीं। laughs> आपण एक परिवार आहोत आणि एक परिवार आणि कुटुंब प्रमुख म्हणून माझी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी शेवटपर्यंत गावामध्ये प्रत्येक घटकाला घेऊन प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला घेऊन आपण पुढे जात आहोत